कारण माझ्या पर्सनल आयुष्यातल्या गोष्टी अशा आहेत, माझे वडील ज्या दिवशी गेले, माझ्यासमोर पाच मिनिटात बाबा गेले माझे. मी हॉस्पिटलला होते, बाबा गेले आणि मला असं झालं की का पाच मिनटं मी त्यांच्याशीच बोलले, जे बोलले ते मी त्यांच्याशी बोलले. पाच मिनिटांनी मी प्रेस नोट टाकली पहिली,
हं.
जे जे माझ्या ओळखीचे बाबांचे जे पेपरवाले होते, कारण मला असं झालं पाच वाजून पाच मिनिटांनी बाबा गेले आहेत, नातेवाईक यायला दोन अडीच तास फार फार तर, पण रात्रभर जर ते ठेवलं, परत सकाळी त्याचा त्रास माझ्या आईला, नातेवाईकांना, ते सग ते तो केऑस मला नको होता. मी कोणालाही विचारलं नाही, चुलत भावंड, कारण आम्ही बहिणीच होतो, भाऊ नव्हता, पण चुलत भावंड किंवा मावशी काका, मी मी खरंच कोणाला विचारलं नाही. तो निर्णय मी घेतला की नाही, आता मला आजच आत्ताच हे करायचं आहे तीन तासात. मी प्रेस नोट टाकली, नाट्यसमीक्षक अनंत घोगळेंचं ब्याऐंशी वर्षी निधन, जो होता तो राईटअप मी माझ्याकडनं व्हॉट्सअपला पाठवला, जेवढे ग्रुप होते तेवढ्यांना पाठवलं. घरातल्यांना फोन करून सांगितलं, माझे मावशी काका, माझे भाऊजी, तयारी करा, इथे कोणी येऊ नका. तरी माझी मोठी बहीण आली, कारण म्हणली तुला एकटीला त्रास होईल, मी येते. मग माझी मोठी बहीण आणि मी हॉस्पिटलमधून बाबांना घेऊन घरी गेलो. घरी तोपर्यंत सगळे आलेले होते, सगळं केलं. आणि एक असतं ना की आता मुलगा नाही आहे तर कोण करणार वगैरे, जे बोलणारे बोल बोलत असतात की आमची मुलगी करेल वगैरे, पण तरीही थोडंसं नाही म्हटलं ना तरी मा आमच्याकडचे Ghogale कुटुंब जे आहे ना ते थोडं जुन्या विचारांचं आहे, त्यांना काही गोष्टी पटतातच असं नाही. तर तेव्हा त्यांचं असं झालं की नाही, त्या लोकांनी आपापसात ठरवलं भावंडांनी वगैरे माझ्या की आपल्याला विद्युत आणि सगळं ते करायचं आहे. तर मला असं झालं की अरे बाबा बोलले होते, काका बोलले होते, आता ते नाही आहेत ना, असं करून त्यांनी तो विषय उडवून मला झालं की नाही, माझं बोलणं झालंय ना की मी करणार आहे म्हणून, म्हणून मी त्यांचं ते कार्य होतं ते सगळं ते मी केलं.
हं. हं, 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 हं.
पण हे केल्यानंतर मला एक कळलं, माझं Ghogale कुटुंब माझ्यापासून दुरावलं.
दुरावलं.
त्यांना माझा डिसिजन त्यांना न विचारता घेतलेला आवडला नाही,
हं, हं.
की तीन तासात वडिलांचा अंत्यसंस्कार करायचे हा डिसिजन तिने घेतला, तिने अंत्यसंस्कार तिने स्वतः केले, मग आता सगळी कार्य पण तुझी तूच कर. म्हटलं ठीक आहे. बरं कसं आहे, कार्य तारखेनुसार नाही गं, तिथीनुसार होतात, त्याच्या तारखा वेगवेगळ्या असतात.
तिथीनुसार.
दहावं बारावं झालं, मधलं अनसूत कार्य झालं, वर्षकार्य आलं, टेन्शन यायचं ना गं, कारण आपण मुली म्हणतो ना आपल्याला पण काहीतरी अडचणी असतात, तेव्हा काय करायचं. मी तुला खरं सांगते, माझी आई माझ्यासोबत होती आणि ते होतं ना की बाबांचं ते पूर्ण मी करून द्यावं, ते असेल कदाचित म्हणून बाबांच्या वर्षकार्याच्या दिवशी आदल्या दिवशी रात्री माझे पिरियड्स आले आणि मी आईला म्हटलं उद्या कसं करू मी वर्षकार्य, गावापासून सगळी लोकं येणार आणि शक्य नाही ना त्याला मी हात लावणं. आता आई म्हणाली गप्प बस, काही बोलू नकोस, बघू जे त्याच्या मनात असेल ते.
स्वामींना म्हटलं आता सकाळी साडेपाचला गावावरून फोन आला, गावातलं कोणतरी वारल्या कारणाने सुतक लागलेलं आहे, वर्षकार्य एक आठवडा पुढे गेलं.
हम्म.
मला असं झालं हे माझ्या हातूनच होणं होतं,
होणं होतं. हम्म.
पण तरीही ह्या गोष्टी माझ्यातल्या कुटुंबातल्या लोकांना असं होतं की नाही, त्यांना नाही पटल्या की असं का केलं.
असं असतं अनेकदा ना.
आणि मग वडील गेल्यानंतर मग मी आईच्या बाजूनी होते आणि माझी आई आत्तापर्यंत जेवढी स्ट्रॉंग होती, बाबा गेल्यानंतर अचानक ती लो ह्याच्यावर आली.
बरोबर.
मग थोडं घरातल्या, बरं बाबांची काय माझी अशी बरीच प्रॉपर्टी वगैरे असं काही नव्हतं, एकच तर घर होतं. पण तरी त्यांना असं झालं की प्रत्येक वेळी सीमाने आम्हाला येऊन विचारायला पाहिजे होतं की आता या घराचं काय करायचं, आईचं काय करायचं, ते न करता तुमचे तुम्ही निर्णय घेतलेत ना, तर थोडंसं ते लोक माझ्यापासून दुरावले.
काय करायचं? हम्म.
आणि तो माझ्यासाठी खूप वाईट होती ती गोष्ट की असं का, बरं ठीक आहे चल चुलत भावंड वगैरे, माझ्या बहिणी माझ्यापासून दुरावल्या, सख्ख्या बहिणी दोन्ही.
सख्खी बहीण? दोन्ही बहिणी.
आम्ही तीन बहिणी आहोत. माझे वडील गेल्यानंतर आई असेपर्यंत आम्ही फक्त घर कोणाच्या नावावर करायचं, ते कसं करायचं, आई कोणाकडे असणार आहे ह्यापुरता आम्ही संपर्कात होतो. माझी आई कोविडनी गेली आणि आई गेल्यानंतर आम्ही तिघी बहिणी एकमेकांपासून कंप्लीट ब्लॉक आहोत.
बोलता का? बोलतही नाही तुम्ही?
दोन हजार वीसला आई गेली आहे, पाच वर्ष होतील आता.
हो, मी मी बघितलं. बोलतच नाही तुम्ही?
आम्ही बोलतच नाही, कोण कुठे राहतंय कोणाला काही माहीत नाही. मी दिसत असेल स्क्रीनवर पण ते दिसत नाही. मग अशा वेळी मानसिक पाठबळ किंवा एक घर म्हणून जर कोणी माझ्याबरोबर उभं असेल तर ते संजय मोने, सुकन्या मोने, की ते माझं घर आहे.
सुकन्या मोने. खरं आहे.
माझ्या प्रत्येक निर्णयात बाकी कोण असो नसो ते लोक माझ्याबरोबर आहेत आणि ते आहेत.